नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री Shahaji yede sir तुमचं श्री टकले पाटील क्लासेस शेखरापूरमध्ये स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता पाचवी विषय बुद्धिमत्ता घटक क्रमांक 9 उपघटक 2 आकृती हा घटक अभ्यासणार आहोत.
आजचा घटक आहे 9, गटाशी जुळणारे पद, त्यातला उपघटक आहे 2 आकृती. आता काय लक्षात ठेवायचंय, काय वाचायचंय? दिलेल्या आकृतीमध्ये आकार, रेषा, त्यांच्या दिशा, आकृत्यात वापरलेली चिन्हे आणि त्यांच्या संख्या, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही काय करायच्यात, ओळखायच्यात. यांच्यातील सारखेपणा ओळखायचा, त्याचं ऑब्झर्वेशन करायचं म्हणजे निरीक्षण करायचं आणि उत्तर जे आहे ते उत्तर काय करायचं, प्रश्नामधून पर्यायातून शोधायचं, म्हणजे काय होईल, सापडेल. याच्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस महत्वाची आहे, सराव महत्वाचा असतो. आता आकृती याच्यावर आधारित उदाहरण बघा दिलेलं आहे. काय उदाहरण दिलंय बघा, आकृतींच्या गटातून गटाशी जुळणाऱ्या आकृती उत्तर आकृतीतून शोधा. मग उत्तर आकृती म्हणजे कोणती आकृती आहे, पर्याय आकृती आहे. आता तुमचा पहिला प्रश्न काय आहे, इथं दिसताना बघा काय दिसते, 1 2 3 1 2 3 1 2 3, म्हणजे सगळे त्रिकोण दिसतायत. मग आता पर्यायी उत्तर बघायचे आपल्याला. इथं काय आहे, पंचकोन, म्हणजे हा येणार नाही, हा चौकोन आहे, हा पण नाही, त्रिकोण कोणता, सी नंबर वाला. आणि म्हणून या पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय सापडलं आपल्याला, सी. याचं कारणच काय आहे, गटाशी जुळणारे पद शोधायचंय आपल्याला, म्हणजे प्रश्नात जे असतील त्याचा संबंध ओळखायचा आणि उत्तरातून काय करायचं, लिहायचं. कळलं? तसे संबंध आपल्याला काय करता आले पाहिजे, लावता आले पाहिजेत. दुसरा प्रश्न आहे बघा, प्रश्न आकृतीचं ऑब्झर्वेशन करायचं आहे आपल्याला. इथं किती रेषा दिसतात, 1 आणि 2, इथं 1 आणि 2, इकडं पण 1 आणि 2. पण आकार कसा दिसतोय, उभी आणि आडवी रेषा आहे. तसं इथं उभी आणि आडवी आहे का, नाही, ही पण नाही, म्हणजे पर्याय क्रमांक कोणता, तिसरा. कोणता क्रमांक, तिसरा. याचाच अर्थ काय ते एकदा सांगतो. इथं काटकोन तयार होतोय, इथं काय काटकोन तयार होतो. तसं ह्या आकृतीत कुठं काटकोन तयार होतो, इथं काटकोन तयार होतो. म्हणून यांच्याशी मिळणारी आकृती कोणती, पर्याय क्रमांक 3 मध्ये असणार आहे.
प्रश्न क्रमांक 3, आधी काय आहे? टी, टीच आता खाली प्रतिबिंब दिसतंय, म्हणजे हे प्रतिबिंब कोणाचं असतं? जल प्रतिबिंब, पाण्यातल्या प्रतिमा. मग टीच टी, एमच डब्ल्यू, एच च एच. आता ह्याच्यात बघा हे आहे का? नाही. हे पी च दिसतंय का बघा, बी च, हे पी, पी च काय दिसतंय? खाली दिसते का नाही पाण्यातली प्रतिमा? म्हणजे याचा उत्तर हा, हे चुकलं, हे चुकलं. म्हणजे याचं उत्तर जे आहे तिसऱ्याचं, तर ते काय आहे? दुसरा पर्याय आहे. याचं कारण काय आहे? अक्षराचे जल प्रतिबिंब असणाऱ्या अक्षरांचा काय आहे? गट. चौथा प्रश्न बघा, इथं वर्तुळ 3 रेषा दिल्यात उभ्या, याच्यात त्रिकोण 3 उभ्या, इथं चौकोन 3 उभ्या, 4 कोन झालेत, बरोबर. आता इथं रेषा उभ्या दिल्यात, ह्याच्यात पाचवा कोन आहे का? इथं दिलाय, पण रेषा आडव्या आहेत, म्हणजे हा नाही येणार. हा रेषा आडव्यात, ह्या पण आडव्यात, ह्या तिसऱ्यातल्या रेषा कशा आहेत? उभ्या आहेत. म्हणून हा पर्याय तुमचा तिसरा काय होऊ शकतो? येऊ शकतो. 3 उभ्या रेषा असणाऱ्या आकृतीचा गट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. झालं. सहावा प्रश्न आहे. प्रश्न आकृती दिली एफ एच आय आणि इकडे उत्तर आकृती दिलेली आहे. मग काय करायचंय? प्रश्न आकृतीमध्ये अगोदर संख्या मोजायची आपल्याला. काय दिलेली आहे दिसली बघा, 1 2 3, 3 रेषा आहेत. याच्यात 1 2 3, इथं 3 रेषा, 1 2 3, इथं 3 रेषा. ह्याच्यात रेषा नाहीये. त्याच्यात 1 2 3 4, 1 आणि 2 हे पण कटलं, दुसरा 1 2 3, म्हणजे 3 3 रेषांनी एक एक अक्षर तयार केलेलं आहे. सहावा प्रश्न बघा, डी ही कुठली प्रतिमा दिसते? आरशातली. ही कुठली दिसते? आरशातली. ही पण कुठली दिसते? आरशातली. कशातली प्रतिमा आहे? ह्या आरशातल्या प्रतिमा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि मग यांचं म्हणणं नेमकं काय आहे? त्या पुढच्या प्रतिमा कुठल्या आहेत? आरशातली प्रतिमा दिसणारी कोणती आहे ती शोधायची आपल्याला. कोणती आहे? हे बघा, हा तर सी आहे तसाच दिलाय, हा बी हा पण चुकलाय, हा एच, हे बघा इथं आरशातली प्रतिमा म्हणजे तिसरा हा काय झाला? चुकला. म्हणजे याचा पर्याय कोणता? सहाव्याचा तिसरा पर्याय आहे. आता सातवा प्रश्न बघा, आकृतीचं निरीक्षण करा. चौकोन गोल 1 2, वर्तुळ चौकोन 1 2, वर्तुळ चौकोन 1 2. आता इथं काय दिलं? 2 वर्तुळ दिले चुकलं, 2 चौकोन दिले चुकलं, इथं एक चौकोन त्रिकोण दिलाय म्हणजे चुकला. मग पर्याय कोणता? चौथा, वर्तुळ आणि एक चौकोन दिलेला आहे. कळलं? असा हा तुमचा कितवा प्रश्न झाला?
सातवा.
अशा प्रकारे आपला हा टॉपिक या ठिकाणी संपलेला आहे. यावर आधारित उदाहरण तुम्ही तुमच्या पुस्तकातील त्याचबरोबर इथं दिलेल्या उदाहरणातून सोडवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर आपलं यूट्यूब चॅनल म्हणजेच Neptune scholar academy by Shahaji Yede sir या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. धन्यवाद.